Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नीटचा महाघोळ, पुनर्परीक्षा दिली नसताना नव्या गुणपत्रिकेत घटले गुण. नॅशनल टेस्टिंग एजन्सी एनटीएने राबविलेल्या वैद्यकीय प्रवेशाच्या नीट परीक्षेचा सावळा गोंधळ संपण्याची चिन्हे नाहीत. या महाघोटाळ्याचा मोठा फटका yavatmal जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीला बसला आहे. या मुलीला पहिल्या परीक्षेत सहाशे चाळीस गुण मिळाले होते व ऑल इंडिया रँक अकरा हजारावर होती. मात्र दुसऱ्यांदा झालेली परीक्षा दिली नसताना नव्याने आलेल्या गुणपत्रिकेत तिचे गुण इतके घटले की ती थेट अकरा लाख रँकवर फेकली गेली. यामुळे तिला व कुटुंबियांना मोठा मानसिक धक्का बसला आहे. या मुलीचे नाव भूमिका राजेंद्र डांगे असे असून ती yavatmal जिल्ह्याच्या आर्णी येथील रहिवासी आहे. तिचे वडील राजेंद्र डांगे हे सी आर पी एफचे सेवानिवृत्त सैनिक असून सध्या आर्णीच्या ग्रामीण रुग्णालयात सुरक्षा रक्षक म्हणून सेवा देत आहेत. सदर घटनेमुळे भूमिका चांगलीच डिप्रेशनमध्ये गेली असून ती कोणालाही बोलत नाही आहे. भूमिकाला न्याय मिळावा अशी मागणी त्यांचे वडील राजेंद्र डांगे करीत आहेत. Mukabla news twenty फोरसाठी न्यूज रीडर प्रियंका चिद्दरवार, yavatmal.
माझे नाव राजेंद्र नामदेव डांगे, राहणार मथुरा नगर, आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा yavatmal. मी C R P F ex serviceman आहे. मी रिटायर सतरामध्ये झालो. सध्या मी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे कार्यरत आहे. माझ्या मुलीने नीट दोन हजार चोवीसला एक्झाम yavatmal येथील स्कूल ऑफ स्कॉलर या स्कूलमध्ये दिली. तिचा रिझल्ट चार जूनला डिक्लेअर झाला. त्यामध्ये तिला सहाशे चाळीस मार्क होते आणि नीटमध्ये जे झाली अनियमिततामुळे नीट यांनी परत एक री एक्झाम पंधराशे काही विद्यार्थ्यांची घेतली. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा सहभाग नव्हता. परंतु तीस जूनला परत त्यांनी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा काहीही सहभाग नसताना जी मार्कशीट दिली त्याच्यामध्ये तिला एकशे बहात्तर मार्क दाखवत आहे. त्यामुळे आम्ही, मी आणि माझी मुलगी टोटल जे आहे सदम्यामध्ये गेलेलो आहोत. ती तसं सारखी रडत आहे. मी पुरा परिवार त्याला समजावायला बसलेला आहे, परंतु ती त्या सदम्यामधून बाहेर येत नाही आहे. अशी आमच्यासोबत ही दुर्घटना घडलेली आहे. आम्ही उम्मीद करतो की जे आहे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. या याविषयी जे आहे आम्ही एन टीला ईमेल पण केलेला आहे. दोन तीनदा रिमाइंडर पण दिलेले आहे आणि सुप्रीम कोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पुजारा पुजारी जो आहे त्यांच्यासोबत बोललेलो आहोत आणि हायकोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पण मी बोललेलो आहे. सुप्रीम कोर्टाचे वकील आहे त्यांच्यावर नाव जे आहे ॲडव्होकेट पुजारी आहे आणि हायकोर्टचे वकील आमची मागणी हीच आहे की जे आमच्याला पहिला जे स्कोअर होता तो स्कोअर आम्हाला मिळाला पाहिजे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.